Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वत्र जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम police कवायत मैदानावर संपन्न झाला. पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच यावेळी संचालन परेड देखील करण्यात आली. सर्वसामान्यांच्या विकासासाठी शासनामार्फत विविध योजना राबवण्यात येत असतात. या योजनांचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेऊन जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात सहभाग नोंदवावा, असे आवाहन पालकमंत्री दादा भुसे यांनी केले. यावेळी police बँडने सर्वत्र मंत्रमुग्ध झाल्याचे देखील दिसून आले. या प्रजासत्ताक दिनी आपल्या कर्तव्यासाठी नेहमी तत्पर असणारे police यांचा पदक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, Nashik महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, police आयुक्त संदीप कर्णिक, विशेष police महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील, जिल्हा police अधीक्षक शहाजी उमाप, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, महाराष्ट्र police प्रबोधिनीचे संचालक राजेश कुमार, प्रभारी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष News, Nashik.